सर्व पत्रकारांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी प्रवक्ते संजयजी तटकरे, त्याचप्रमाणे मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, मुंबई बँकेचे उपाध्यक्ष श्री सिद्धार्थजी कांबळे, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत स्वराज्य सप्ताह म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे साजरी करण्यात येणार आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून या स्वराज्य सप्ताहाचं नियोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेलं आहे. या स्वराज्य सप्ताहाच्या कार्यक्रमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व आदरणीय मंत्री, सर्व आमदार, सर्व फ्रंटल सेलचे राज्यप्रमुख, सर्व विविध जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी उत्स्फूर्तपणे हा स्वराज्य सप्ताह साजरा करणार आहेत. एकोणीस फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब किल्ले शिवनेरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील आणि त्याच दिवशी प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे रायगड जिल्ह्यातील किल्ले पद्मदुर्ग इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतील व आमच्या भगिनी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे हे किल्ले रायगड इथून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील. आणि खास करून मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे यांनी स्वराज्य सप्ताहाचा खूप मोठा कार्यक्रम मुंबई इथे आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजी पार्क येथील पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांचा चेंबूर येथील पुतळ्यापर्यंत भव्य अशी शोभायात्रा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम या शोभायात्रेमध्ये असतील आणि या शोभायात्रेला सुरुवात ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लजी पटेल साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेब, राष्ट्रवादीचे नेते मलिक साहेब, नवाब मलिक साहेब या तिन्ही नेत्यांच्या हस्ते शिवाजी पार्क इथून या शोभायात्रेला सुरुवात होईल आणि या शोभायात्रेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा जो चेंबूर इथे आहे तिथे आमच्या भगिनी तिथल्या आमदार सना मलिक साहेब त्यांचं स्वागत करतील आणि ती शोभायात्रा तिथे संपेल. असा मोठा कार्यक्रम मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कार्याध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे व त्यांच्या संपूर्ण टीमने याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी महिला काँग्रेसला संपूर्ण महाराष्ट्रभर राजमाता जिजाऊंवर व्याख्यान, त्याचप्रमाणे बाल स्वरूपामधील शिवाजी महाराज त्यांच्या लहानपणीच्या जडणघडणीमधला राजमाता जिजाऊंचा असलेला भाग यावर व्याख्यानं ठेवण्याचं राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस, युवती काँग्रेस यांना जे विविध आपले किल्ले आहेत महाराष्ट्रभर, किल्ले असतील, गड असतील, ह्या इथे एकोणीस फेब्रुवारीपासून ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत स्वच्छता मोहीम, कारण जसं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील या आठवणी आहेत, इथे स्वच्छता मोहीम राबवण्याचं कार्यक्रम हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस असतील, युवती असतील यांना देण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रयतेचं राज्य होतं याच्यावर वक्तृत्व स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा याचं आयोजन, ज्याची राज्यस्तरीय ही स्पर्धा होईल, त्याच्या बक्षिसाबाबतची सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ. या दोन्ही स्पर्धांचं आयोजन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसला देण्यात आलेलं आहे आणि राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागातर्फे विविध ठिकाणी सबका राजा छत्रपती शिवाजी महाराज याच्यावर व्याख्यानं देण्यासाठी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागातर्फे याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण हा सप्ताह एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताह म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश साजरा करत आहे. या संपूर्ण स्वराज्य सप्ताहामध्ये अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळातील शस्त्रांबाबतचा एक एक्झिबिशन देखील ठेवण्यात येईल. पुस्तकांबद्दल, त्यावेळेच्या पेंटिंग्सबद्दल असे विविध उपक्रम आमचे अनेक जिल्हाध्यक्ष आपापल्या शहरांमध्ये करणार आहेत. आणि म्हणून हा कार्यक्रम माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या संकल्पनेतनं यशस्वीरित्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची संघटना ही राबवेल हा मला विश्वास आहे. आपल्याला सगळ्यांना खास करून मुंबईमध्ये जो एकोणीस तारखेला भव्य शोभायात्रा आणि बाईक रॅलीची सुरुवात चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवाजी पार्क इथनं सुरू होणार आहे, आपल्याला सगळ्यांना याचं निमंत्रण देतो. आणि माननीय प्रांताध्यक्ष सकाळी किल्ले पद्मदुर्ग इथे स्वतः जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहेत. असा हा एकोणीस तारखेचा आमचा कार्यक्रम आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक किल्ल्यावर आमचे मंत्री तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना सत्तावीस तारखेपर्यंत अभिवादन करतील. कुठला मंत्री कुठल्या किल्ल्यावर जाणार आहे याची देखील आम्ही तारीख वाईज तपशील आपल्याला देऊ. एकोणीस तारखेला चार ठिकाणी म्हणजे किल्ला शिवनेरी, किल्ले रायगड, किल्ले पद्मदुर्ग आणि मुंबई या चार ठिकाणी भव्य कार्यक्रम आमचे होत आहेत. हा सप्ताह यशस्वी होईल हा आम्हाला विश्वास आहे. आज आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जो स्वराज्य सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत याची माहिती आपल्याला द्यायची होती. आपले काही प्रश्न असतील तर ते नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन.
परांजपे साहेब, आज अंजली दमानिया यांनी.
एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. काही दिवसापूर्वी त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. दर तफावती संदर्भात त्यांचा कृषी घोटाळा, एकंदरीत कथित कृषी घोटाळा त्यांनी उघडकीस आणला होता. त्यानंतर धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेत खंडन केलं होतं. त्यांनी खताचं पार्सल बोलवलं होतं ऑनलाईन, जे आज रोखण्यात आलं, काल रोखण्यात आलंय. नेमका हा प्रकार कसा काय घडला ते त्यांनाही माहिती नाही, पण जर त्यांचा थेट रोख धनंजय मुंडेंकडे आहे.
IFFCO, Indian Farmers Fertilizers Cooperative Limited, ही गेली सत्तर वर्ष संपूर्ण भारतामध्ये फर्टिलायझर्स देण्याचं, उत्पादन करण्याचं काम करते. आणि इफकोनी देखील आज एक प्रेस रिलीज काढली ज्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ई कॉमर्सच्या प्लॅटफॉर्मवरनं आपण जर आमची प्रॉडक्ट्स घेतली तर त्याची जबाबदारी आमची राहत नाही. अशा प्रकारची प्रेस रिलीज इफको यांनी देखील काढलेली आहे. माननीय अंजलीताई दमानिया यांनी कुठनं खतं मागवली मला माहीत नाही. ई कॉमर्सच्या प्लॅटफॉर्मवरनं मागवली, कारण इफकोची पॉलिसी स्पष्ट आहे की त्यांच्या ऑथोराइज डीलर्सकडनंच आपण काउंटरवर जाऊन प्रॉडक्ट्स घेऊ शकतो. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरनं प्रॉडक्ट्स जर आपण घेतले तर त्याच्या दराबद्दल, त्याच्या गुणवत्तेबद्दल कुठल्याही प्रकारची जबाबदारी इफकोची नाही, अशा प्रकारची प्रेस रिलीज इफकोनी दिली आहे. त्यामुळे माननीय अंजलीताई दमानिया यांनी नेमकी कुठनं फर्टिलायझर्स मागवली आम्हाला माहीत नाही, पण माननीय धनंजय मुंडे यांना अनेक महत्त्वाची कामं आहेत. कोणीतरी ऑर्डर फर्टिलायझर्स केले आणि ते रोखण्याचा बालिशपणा नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कोणीच मंत्री करणार
परांजपे साहेब, ॲग्री डेअरी कंपनीच्या ई प्लॅटफॉर्मवरून त्यांनी ऑर्डर्स केलेल्या होत्या. दहा तारखेच्या पूर्वी सर्व काही पूर्ववत होतं. असं काय घडतंय मध्ये? कृषी घोटाळा, कथित कृषी घोटाळा उजागर केल्याच्या नंतर या सर्व एकंदरीतच घरी येऊन सुद्धा, घराच्या बाहेर येऊन सुद्धा तो डिलिव्हर होत नाही आणि सर्व दहा तारखेच्या नंतर ह्या सर्व ऑर्डर्स रद्द केल्या जातात. एकंदरीत त्यांना ईमेल आलाय असं पण पूर्ण व्हिडिओ आहे आमच्याकडे.
नाही. याबाबतची सविस्तर भूमिका ज्या कंपनीला त्यांनी ऑर्डर केली होती ते अधिकृतरित्या देऊ शकतील. इफकोनी जे जाहीर प्रेस रिलीज दिलेलं आहे त्याची मी माहिती माझ्याकडे आहे, ती मी माहिती आपल्याबरोबर शेअर केली. पण ज्या कंपनीकडनं किंवा ई प्लॅटफॉर्म, ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरनं त्यांनी ऑर्डर केली असेल, त्यांनी का रद्द केली याची अधिकृत माहिती तर तो ई कॉमर्सचा प्लॅटफॉर्मच देऊ शकेल.
म्हणजे तुम तुम्हाला वाटत नाही याच्या मागे अदृश्य शक्ती आहे?
नाही, मला नाही वाटत, कारण आम्हाला खूप महाराष्ट्राच्या विकासासाठी विधायक कामं आहेत. आणि माननीय अंजलीताई दमानिया यांनी आत्तापर्यंत ज्या ज्या तक्रारी अनियमिततेबाबत केल्यात, जी कागदपत्र त्यांना पुरावे वाटतात, ही सर्व कागदपत्र इन्क्वायरीसाठी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजकडे देण्यात आलेली आहेत. आणि त्यामुळे त्यांच्याकडे ई कॉमर्स प्लॅटफॉर्मकडनं एखादं प्रॉडक्ट का पोचलं नाही याच्याबद्दल अधिक आम्ही काही बोलू इच्छित नाही.
दादांवरती सिंचन घोटाळ्यामध्ये आरोप झाले होते, दादांनी नैतिकता म्हणून लगेच राजीनामा दिला होता. हाच न्याय मग धनंजय मुंडेंना लागू पडत नाही का?
माननीय धनंजय मुंडे साहेबांनी स्पष्ट केलं होतं की नैतिकरित्या मला कुठेही वाटत नाही की माझा कुठेही दुरान्वये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये सहभाग आहे किंवा मी त्यासाठी कारणीभूत आहे. अगदी स्वच्छ मनाने त्यांनी हे सांगितलं होतं. त्यामुळे नैतिकतेच्या मुद्द्यावर मी जी भूमिका स्वतः धनंजय मुंडे साहेबांनी याआधी स्पष्ट केलेली आहे.
सर, जयंत पाटील यांच्या कार्यक्रमाला नितीन गडकरी साहेब गेस्ट आहेत. अशी चर्चा आहे की जयंत पाटील सुद्धा भाजपमध्ये जाणार.
जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रांताध्यक्ष आहेत, वरिष्ठ नेते आहेत, पण गेल्या अनेक दिवसांपासून कुठल्याही राजकीय घडामोडींमध्ये त्यांचा सहभाग पक्षामध्ये दिसत नाही. ते वरिष्ठ नेते असल्यामुळे अधिक त्यांच्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही.
काल तुमच्या एक पक्षाचे आमदार अजितदादांसमोर ज्या पद्धतीने एक भूमिका मांडली, म्हणजे राष्ट्रवादीलाही दुजाभाव भूमिका आहे.
नाही, मला असं वाटत नाही. शेवटी महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर कधी कधी काही मतभेद असू शकतात. शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे, पण प्रत्येक पक्षाच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी किंवा तिथल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी समोरच्या दोन्ही पक्षाच्या लोकप्रतिनिधींचा आणि पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि समन्वय आणि संवाद ठेवला तर अशा प्रकारची कुठल्याच विधानसभा क्षेत्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आपण ज्याला म्हणतो की काही कारणांवरनं एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण केलं जातं किंवा वाटतं की आम्हाला विश्वासात घेतलं नाही, अशा प्रकारची भावना जर योग्य संवाद तिन्ही पक्षांमध्ये असेल तर असा प्रश्न येणार नाही.
सर, एक राजन साळवी त्यांच्या मागे एसीबी लागली होती, ते शिंदे सेनामध्ये गेले. परत वैभव नाईक आहे, त्यांच्या मागे सुद्धा एसीबी लागली आहे. तर ते सुद्धा अशी चर्चा आहे की शिंदे गटात जाणार. हे कुठेतरी दबावाचं तंत्र वापरलं जातं असं वाटतं.
माननीय राजन साळवी साहेबांच्या मागे तर इन्क्वायरी खूप दिवस होती, पण विधानसभेच्या निवडणुकीनंतर ह्यांनी हे पाऊल उचललं. जी जी लोक पस्तीस वर्ष चाळीस वर्ष शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करून शिवसेना कोकणामध्ये वाढण्यामध्ये ज्यांचा हात होता, ही पक्ष ज्यावेळेला सोडून जातात अशी मंडळी, त्यावेळेला त्या पक्षाच्या नेतृत्वाने आत्मचिंतन केलं पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने बोलतो.
अ, जितेंद्र आव्हाडांनी वक्तव्य केलेलं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यासाठी आधी आता अजित पवारांनाच अ, अडचण आहे ती होतीये आणि त्या संजय
अडचणी. आणि संजय राऊत पण संजय राऊत पण म्हणतात की राजीनामा कोणी घ्यायचा हे राष्ट्रवादीमध्ये ठरत नाही.
आता असं आहे ना की अनंत करमुसेचं ज्यावेळेला प्रकरण झालं त्या एफ आय आरमध्ये तर तत्कालीन गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांचं नाव होतं. नोव्हेंबर दोन हजार एकवीस साली त्यांना सकाळी अरेस्ट झाली, कोर्टासमोर नेण्यात आलं, कोर्टाने एम सी आर केला, लगेच जामीन झाला. त्यावेळेला तर कधी त्यांना वाटलं नाही की मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाडांची नेहमी दुहेरी भूमिका राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तर एफ आय आरमध्ये त्यांचं नाव आहे. त्यावेळेला त्यांना कधी वाटलं नाही की मी राजीनामा दिला पाहिजे. त्यावेळेला त्यांचं अंतर्मन कधी जागृत झालं नाही, त्यावेळेला त्याने कधी नैतिकता आठवली नाही. ते तर मंत्रिमंडळामध्ये बावीस दोन हजार बावीस जूनपर्यंत मंत्री म्हणून होते.
नाही नाही परंतु त्या मुद्दा प्रश्न असा तयार होतो या ठिकाणी, कारण की दादांनी ज्या प्रकारे उलगडा केलाय की मी नैतिकता म्हणून राजीनामा दिला होता, आता त्यांनी चेंडू मुळात धनंजय मुंडेंच्या कोर्टातच टाकलाय की त्यांनी नैतिकता आहे की नाही का हे बघावं आणि राजीनामा द्यावा.
आता असं आहे ना की त्याबद्दल धनंजय मुंडे साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट मांडलेली आहे, त्यामुळे अधिक त्याच्यावर मी न बोलता धनंजय मुंडे साहेब या मुद्द्यावर नक्कीच आपल्याशी संवाद साधतील.
अ, धनंजय मुंडेंचा राजीनामा नक्की कोणी घ्यावा हे अ, कोणी ठरवावा असा देखील सवाल संजय राऊतांनी व्यक्त केलेला आहे.
पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की केवळ आरोप झाले म्हणून राजीनामा घेऊ नये.
त्यांनी
तीन स्तरीय चौकशी चालू असताना या चौकशीचे अंतिम निष्कर्ष
सांगितलेलं आहे की
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत राजीनामा घेऊ नये, ही पक्षाची अधिकृत भूमिका आहे. माननीय संजय राऊत साहेबांनी कोकणाचा दौरा केला आणि त्यांच्या रोज जी पक्षाला गळती लागलेली आहे याच्यावर अधिक लक्ष दिलं तर ते शिवसेनेसाठी जास्त फायदेशीर असेल.
अ, तोच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता बैठकांवरती बैठका आपल्याला उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्येच अनेक जण आहेत ते एनसीपीच्या संपर्कात असतील किंवा मग महायुतीच्या संपर्कात देखील असल्याचं देखील चर्चा आहे.
अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाच्या संपर्कामध्ये असतात, त्याबद्दलचा योग्य निर्णय आमचे नेतेगण घेतील आणि त्यामुळे संजय राऊतांनी आमच्यावर आरोप करण्यापेक्षा त्यांच्या घराचे वासे एक एक पडत चाललेत, तर आपलं घर कसं शाबूत राहील याच्यावर अधिक लक्ष दिलं, रोज सकाळी दहा वाजता भोंगा न वाजवता, तर ते त्यांच्यासाठी चांगलं राहील पक्षासाठी.
हिंदी.
हिंदी. सर, आज आपने प्रेस कॉन्फ्रेंस किया, शिव जयंती को लेकर राष्ट्रवादी की कुछ आ, कुछ आयोजन किया जा रहा है कार्यक्रमों का, उसके बारे में बताइए.
युगपुरुष छत्रपति शिवाजी महाराज के जयंती के अवसर पर प्रांताध्यक्ष सांसद सुनील जी तटकरे साहब की संकल्पना से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र के हर जिले में हर तालुका स्तर पे उन्नीस फरवरी दो हज़ार पच्चीस से सत्ताईस फरवरी दो हज़ार पच्चीस तक स्वराज्य सप्ताह ये हम कार्यक्रम करने जा रहे हैं. महाराष्ट्र के राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सभी मंत्रीगण, सभी विधायक, सभी संगठना के राज्य प्रमुख, जिला प्रमुख और सभी कार्यकर्ता इस स्वराज्य सप्ताह में हिस्सा लेंगे. उन्नीस फरवरी को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के हमारे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य के उप मुख्यमंत्री माननीय अजीत दादा पवार साहब किले शिवनेरी पे युगपुरुष छत्रपति शिवाजी महाराज को अभिवादन करके इस स्वराज्य सप्ताह की शुरुआत करेंगे. वही हमारे प्रांताध्यक्ष सांसद सुनील जी तटकरे साहब रायगढ़ जिले में किले पद्मदुर्ग पर जाकर छत्रपति शिवाजी महाराज को अभिवादन करेंगे और हमारी महिला व बाल कल्याण मंत्री कुमारी अदिति ताई तटकरे किले रायगढ़ पर इस स्वराज्य सप्ताह की शुरुआत करेंगी. और खासकर मुंबई में मुंबई विभागीय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से कार्याध्यक्ष सिद्धार्थ जी कामले और उनके पूरे टीम ने एक बहुत बड़े कार्यक्रम का आयोजन किया है. छत्रपति शिवाजी महाराज शिवाजी पार्क से लेके छत्रपति शिवाजी महाराज चेंबूर यहाँ तक ऐसी भव्य शोभा यात्रा और मोटरसाइकिल बाइक रैली का आयोजन किया है. इस रैली में बहुत सारे चित्ररथ रहेंगे. छत्रपति शिवाजी महाराज के उस वक्त की किस प्रकार से शस्त्र हुआ करते थे, किस प्रकार से मावळा हुआ करते थे, ये सब झांकियां आपको उस शोभा यात्रा में दिखेंगी. इस शोभा यात्रा का शुभारंभ राष्ट्रवादी के हमारे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सांसद प्रफुल्ल जी पटेल साहब और हमारे वरिष्ठ नेता माननीय छगन भुजबल साहब, हमारे नेता नवाब मलिक साहब, इन तीनों नेतागणों के शुभ हस्ते से शिवाजी पार्क उन्नीस तारीख को चार बजे होगा और ये रैली शिवाजी पार्क से होते हुए मुंबई शहर के अनेक भागों में से जाके इसका समारोह छत्रपति शिवाजी महाराज का जो चेंबूर में अश्वारूढ़ पुतला है वहां पे इसकी समाप्ति होगी। इस पूरे कार्यक्रम का नियोजन मुंबई विभागीय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के हमारे कार्याध्यक्ष सिद्धार्थ जी कांबळे साहब ने किया है। आप सभी को भी इस शोभा यात्रा का मैं निमंत्रण देता हूं। पूरे उन्नीस फरवरी से लेके सत्ताईस फरवरी तक, चाहे वो राष्ट्रवादी महिला कांग्रेस हो, चाहे राष्ट्रवादी युवक युवती विद्यार्थी हो, राष्ट्रवादी का अल्पसंख्याक विभाग हो, इन सभी को विविध कार्यक्रमों की रूपरेखा प्रांताध्यक्ष सुनील जी तटकरे साहब ने दी है। और उन्नीस फरवरी से लेके सत्ताईस फरवरी तक युगपुरुष छत्रपति शिवाजी महाराज के जयंती के अवसर पर ये स्वराज्य सप्ताह राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश पूरे जोर शोर से पूरे महाराष्ट्र भर पे हम ये मनाने जा रहे हैं।
दूसरा सवाल ये है कि मुख्यमंत्री जो सहायता निधि, खासकर मेडिकल को लेकर जो हेल्प दी जाती है, उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने भी एक अलग उनका केबिन है, वहाँ पे उनके एक जो है मातहत वो बैठते हैं। अब ये विरोध विपक्ष आरोप लगा रहा है कि दो दो जिस तरीके से आप मदद कक्ष बना रहे हैं, इसकी जरूरत क्या है, और कहीं ना कहीं ये एक दूसरे को, को कमतर दिखाने की राजनीति है।
कहीं पर भी मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब, शिवसेना के मुख्य नेते, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब, कहीं पर भी मनमुटाव या एक दूसरे को ऊपर नीचे दिखाने की कोई स्पर्धा नहीं है। मीडिया का ये आकलन है, लेकिन जब तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब थे तो पेशेंट्स के लिए वैद्यकीय कक्ष वो चलाते थे, जो फिर से उन्होंने उप मुख्यमंत्री वैद्यकीय सेवा कक्ष करके शुरू किया है। इससे महाराष्ट्र के जितने सारे लोगों को वैद्यकीय मदद की आवश्यकता है उसी की पूर्ति की जाएगी। इसलिए इसमें कोई राजनीति है, इस दृष्टिकोण से मीडिया को भी नहीं देखना चाहिए।
सर, मंत्री धनंजय मुंडे के मुंडे के इस्तीफे को लेकर जो है विपक्ष के साथ साथ जो है अब सत्ता में बैठे शिंदे शिवसेना भी नाराज है, इस तरह की बातें आ रही है। इतना ही नहीं बल्कि संजय शिरसाट ये भी कह रहे हैं कि एक ही पार्टी की दो भूमिकाएं नहीं हो सकती।
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ये स्पष्ट भूमिका रही है। स्वर्गीय संतोष देशमुख जी की जो निर्मम हत्या हुई, जिस क्रूर तरीके से हुई, उस हत्या का निषेध करते हुए महायुति के सरकार ने तुरंत ही तीन स्तरों पे इस हत्या की जांच शुरू की, चाहे वो एस I T के माध्यम से हो, चाहे वो सी I D के माध्यम से हो, चाहे वो न्यायालय के माध्यम से हो। इस जांच का जब तक पूरा निष्कर्ष सामने नहीं आता तब तक राष्ट्रवादी के मंत्री धनंजय मुंडे जी का इस्तीफा नहीं लिया जाए, यही पार्टी की अधिकृत भूमिका है।
Thank you. थांबा.